आज मस्त खमंग कुरकुरीत कोबीच्या वड्या करणार आहोत. ह्यामध्ये अजिबात बेसन पीठ न वापरता असे पौष्टिक पीठ वापरणार आहोत, जे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी कुरकुरीत वडी खूपच आवडेल. तर चला पाहूया रेसिपी. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही एक कोबीचा गट्टा घेतलेला आहे. कोबी कट करून घेते. यातली मी अर्धीच कोबी वापरणार आहे, अर्धी ठेवून देणार आहे. ते आता ही कोबी कट करून घेतली. आता तिला आपण किसणीच्या सहाय्याने किसून घ्यायची. तुम्ही बारीक कट करून घेतली तरी चालेल. कोबी आता आपली किसून झालेली आहे, ती आता आपण बाजूला ठेवूया. इकडे आपण ही बडीशेप घेऊया. ही भाजलेली बडीशेप आहे, ती खलबत्त्यात थोडी अशी बारीक करून घेते. अशी बडीशेप कोबीमध्ये टाकली की कोबीला जो वास येतो असा उग्र, तो येत नाही. बडीशेप थोडी बारीक करून झाली, त्याच्यामध्ये ज्या लसूण पाकळ्या, आलं घेतलेलं आहे आणि या 2 हिरव्या मिरच्या कट करून घेते. हे सगळं असं मिक्स करून खलबत्त्यात चांगलं असं वाटून घ्यायचं. तुम्ही मिक्सरला केलं तरी चालेल, पण मी खलबत्त्यामध्ये केलं की जरा चव वेगळी लागते. हे थोडंसं पाणी टाकून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि परत चांगलं असं टेचून घेते. आता बडीशेप, आलं मिरची लसूण पेस्ट आपलं वाटण झालेलं आहे. आता हे मी मल्टीग्रेन भाकरीचे पीठ घेतलेलं आहे. आता मल्टीग्रेन भाकरीचे पीठ म्हणजे त्याच्यामध्ये नाचणी, ज्वारी, बाजरी, अजून 2-3 कडधान्य येतात. तुम्हाला जर का ह्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आपली 2 वाटी कोबी तर 1 वाटी मल्टीग्रेन भाकरीचे पीठ घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाची पिठी घेतलेली आहे. ही थोडी कोथिंबीर कापून टाकली. हे आपण जे वाटण केलं होतं बडीशेपचं, आले मिरची लसूणचं, ते टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि ओवा हातावर असं चोळून टाकायचा, म्हणजे त्या पदार्थाला स्वाद चांगला येतो. हे हळद पावडर, धणा जिरा पावडर घेतले आणि मिरची पावडर. आता तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट लागेल त्याप्रमाणे मिरची पावडर टाकून घ्यायची. हा थोडासा हिंग टाकलेला आहे आणि हा थोडा गरम मसाला. हे पीठ आता सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. कारण कोबी आणि मीठ एकत्र आलं की त्याला थोडंसं पाणी सुटतं, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून पीठ असं घट्ट मळून घ्यायचं.
हे 1 चमचा तेल घेतलेलं आहे, त्याच्यावरती टाकून घेते पिठामध्ये आणि पीठ चांगलं परत असं व्यवस्थित मिक्स करून घेते. एक 10 मिनटं असं त्याला ठेवून द्यायचं आहे. आता मी चाळणी घेतलेली आहे, चाळणीला थोडंसं तेल लावले आणि त्याच्यामध्येच ही कोबी अशी थापून घेते. तुम्ही गोल गोल वड्या गोल गोल रोल करून ठेवले तरी चालतील. मी हे चौकोनी करून घेणार आहे, म्हणून मी असं डायरेक्ट हे चाळणीमध्ये थापून घेतलेलं आहे. त्याच्यावरती मी 1 चमचा तीळ टाकलेला आहे आणि परत चांगलं असं थापून घेतलेलं आहे. एका बाजूला आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे, पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये आपली चाळणी आहे वडीची ती ठेवून देते, हे झाकण ठेवून देते आणि त्याच्यावर असे कुठलं तरी एक जड वस्तू ठेवून द्यायची. तर मी खलबत्ता ठेवून दिला आहे. 20 मिनटं वाफून झालेले आहे आपल्या वड्या. तर 20 मिनिटांनी आपण पाहूया वडी झाली की नाही तयार. मी सुरीच्या सहाय्याने बघते तर सुरीला आपले पीठ चिटकत नाही आहे, म्हणजे आपले पीठ चांगलं शिजलेलं आहे. आपली वडी तयार झालेली आहे कोबीची, ती मी आता उतरून घेते खाली आणि हिला एकदम थंड होऊ द्यायचं. हे पीठ आपले हे वड्या एकदम थंड झालेलं आहे. आता आपण त्या कट करून घेऊया. आता तुम्हाला ज्या आकारात कट करायचं त्या आकारात कट करून घ्यायच्या. ह्या मी चौकोनी कट करून घेते. त्या उभे आडवे असे कट लावून घ्यायचे. आता या वड्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. आता एक प्लेटवरती मी पलटी करून घेते. आता वड्या मी एक एक पीस काढते आणि आपण आता तळून घ्यायचे आहेत. ह्या वड्या आता आपल्या कट करून झालेल्या आहेत. ह्या वड्या 8 दिवस चांगल्या टिकतात. फ्रीजमध्ये ठेवल्या तरी 8 दिवस चांगल्या राहतात. आता एका बाजूला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आता आपण वड्या तळून घ्यायच्यात. मध्यम गॅसवर वड्या चांगल्या अशा कुरकुरीत आलटीपलटी करून तळून घ्यायच्या. ह्या वड्या खायला खूपच छान लागतात, स्वादिष्ट. ह्यात आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. हे मी आता काढून घेते, तुम्हाला दाखवते फोकच्या साहाय्याने किती कुरकुरीत झालेल्या आहेत ह्या.
आता तोडूनही दाखवते, एकदम असे जाळीदार खुसखुशीत झालेले आहेत आतून. आता तुम्ही बोलाल की मल्टीग्रेन भाकरी पीठ म्हणजे काय, तर ह्या पिठामध्ये बाजरी, ज्वारी, नाचणी, अजून 2-3 कडधान्य येतात. तर हे पीठ एवढं पौष्टिक आहे की ह्याने आपलं वजन तर कमी होतं, पण शुगरसाठीही चांगलं आहे. असे पौष्टिक मल्टीग्रेन पीठ वापरून आज आपण कोबीच्या वड्या बनवल्या, तर त्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला माझा छोटीशी रेसिपी आवडली असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.